कोळशाची वाहतूक करणारा ट्रक पलटी झाल्याने वाहतूक कोंडी झाल्याची घटना मूर्तिजापूरमध्ये घडली. क्षमतेपेक्षा जास्त कोळसा वाहतूक करणाऱ्या ट्रकवरील चालकाचं नियंत्रण सुटलं आणि यामुळे ट्रक पलटी होऊन अपघात झाला. मूर्तिजापूर येथील राष्ट्रीय महामार्ग त्रेपन्न वर कंझरा रोड नजीकच्या अकोला टर्निंगवर सकाळच्या सुमारास हा अपघात झाला. या अपघातामुळे महामार्गाच्या एका बाजूने वाहतूक कोंडी झाल्याने प्रवाशांचे हाल झाले. सुदैवानं जीवितहानी झाली नाही. मूर्तिजापूर शहरातून अकोलाच्या दिशेने जात असताना क्षमतेपेक्षा जास्त कोळसा वाहतूक करणारा ट्रक हा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्नच्या नव्या अकोला बायपास वळणावर ट्रक चालकाचं नियंत्रण सुटल्याने पलटी होऊन अपघात झाला. ट्रक चालक किरकोळ जखमी झाल्याची माहिती मिळतीये. नुकताच काही दिवसांपूर्वी नव्यानं उड्डाणपूल बांधण्यात आला असून या ठिकाणी शहरातून अकोल्याला जाणाऱ्या वळण रस्ता तयार करण्यात आला. तर या रस्त्याच्या दोन्ही बाजूला गतिरोधक नसल्याने या ठिकाणी वाहनांचा वेग क्षमतेपेक्षा जास्त होत असल्याने नेहमीच अपघात होत असल्याचं येथील नागरिक सांगतायत.
या ठिकाणी हा जो वळण रस्ता आहे हा रुंद नसून हा अरुंद स्वरूपाचा आहे. यामुळे इथं अपघात होण्याची दाट शक्यता ही पहिल्यापासूनच जाणवत होती. आज पहिलाच ट्रक या ठिकाणी आता इथं या ठिकाणी पलटी झाला. बऱ्याचदा त्यांना वारंवार विनंती केली की याला रुंद करण्यात यावं, रुंद करण्यात यावं, तरी तो काही रुंद करण्यात आला नाही. या कमी टन असल्यामुळे इथं हा अपघात झाला. यापुढे पण असे होत राहील याची प्रशासनानं लगेच काळजी घेऊन हा रस्ता रुंद करून देण्यात यावा. तसेच दोन ठिकाणी यांनी गतिरोधकही सुद्धा बसवण्यात यावे अशी मी विनंती करतो.
प्रतिनिधी Sumit Sonone, news today twenty four, Murtijapur, Akola.